Welcome back to channel guys. Mumbai दर्शनच्या पार्ट 2मध्ये आपण आता गिरगावला आलो आहे आणि गिरगावमध्ये आपण जिकडे सगळ्यात फर्स्टवाला गणपती बसलेला तिथे आलो आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांनी एकत्र यावं आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि त्यांच्या प्रेरणेतून मुंबईतील गिरगावात 1893ला Keshavji नाईक चाळीत पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवला. आज 132व्या वर्षीसुद्धा इथे अत्यंत साधेपणाने आणि पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतोय. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे अजूनही एकाच आकाराची 2 फुटाची शाडूच्या मातीची मूर्ती विराजमान होते. आपण मोठमोठ्या गणपती मंडळांना भेट देऊच, पण त्याआधी जिथून सुरुवात झाली अशा ठिकाणी सुद्धा भेट देऊयात, जेणेकरून त्या मंडळांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि ते लोक ही परंपरा अशीच कायम ठेवतील.
आत्ताच आम्ही गिरगावच्या महाराजांची मूर्ती बघून आलो. मस्त मूर्ती आहे, बिलकुल गर्दी नाही, काहीच नाही आणि एका गल्लीमध्ये असं शांत असं एका ठिकाणी आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, तुम्हाला दिसेल किती छान मूर्ती आहे ती.
बघू शकतो आपण, जगन्नाथपुरीच्या रूपात मूर्ती आहे. युनिक मूर्ती वाटते, छान आहे.
जर तुम्हाला ओल्ड वाईब घ्यायची असेल गणपतीची, जसं आधी होतं शाडूची मातीची मूर्ती वगैरे आणि एकदम असं पारंपरिक, तर गिरगावला या. फर्स्ट जे मंडळ आहे तिथे भेट द्या आणि आजूबाजूला पण तुम्हाला खूप चांगले चांगले गणपती बघायला मिळतील. तर आता आपण चला दुसरे गणपती बघायला जाऊ. आता आपण खेतवाडीच्या राजाला जाऊयात. तिकडे 14 गल्ली आहेत, तर त्या पहिले बघूयात. Let's see.
एका लाईनमध्ये अशा 14 गल्ल्या आहेत. तिथे 14 गल्लींमध्ये बाप्पा विराजमान होतात आणि इकडची प्रत्येक मूर्ती बघण्यासारखी असते.
आम्ही आता <laughs> खेतवाडीच्या राजाचं दर्शन करायला चाललो आहे. 12 ते 14 गल्ली आहेत, त्यातले आमचे 2-3 ऑलरेडी झालेत because of them. आम्हाला हे सगळे तिघंजणं भेटले आणि मग ते बोलले की आम्ही तुम्हाला दर्शन करून देऊ, कारण आम्ही गिवअप करून चाललो होतो. इथे पण आहे आतमध्ये. चला आपण पहिले गणपतीचं दर्शन घेऊया, मग मी तुम्हाला स्टोरी सांगेल की आम्ही यांना कसं भेटलो ते आणि आम्ही एवढं स्पीडनी पटापट कसं दर्शन घेतलं.
गल्ली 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 गल्लीतून आम्ही चाललो या पोरांना फॉलो करत. आमचं खेतवाडीच्या <laughs> 14 गल्ली पूर्ण तर नाही फिरलो आम्ही, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं तरी फिरलो.
तर झालं असं, सकाळी 9 वाजल्यापासून आपण गणपती मंडळ फिरतोय, त्यामुळे थोडं दमायला झालं आहे. आणि इथे आल्यावर बघितलं आम्ही तर इथे प्रत्येक मंडळात गर्दी होती. तसं पास सिस्टम आहे इथे, एकाचे 20 नाही तर 25 रुपये असं प्रत्येकी पास आहे. पण एवढे सगळे मंडळ करायचे आणि आम्ही दोघंजणं होतो, त्यामुळे आम्ही थोडा बजेटचा विचार करून घरी जायचा निर्णय घेतला. आणि तेवढ्यात आम्हाला तिघंजणं भेटले आणि त्यांनी आम्हाला खेतवाडीचे काही गणपतीचं दर्शन करून दिलं.
इन तीनों की वजह से हम लोगों ने फटाफट पूरा गणपति कवर कर दिया. अरे thank you घुमाने के लिए. और पैसे का गलत यूज़ मत करो प्लीज़, नहीं तो मेरे को पाप लगेगा. <laughs> एक तो ऑलरेडी हम लोग शॉर्टकट मार के गए. Bye bye.
बाप्पांनी पाहिलं असावं, सकाळपासून आपण गणपतीचं दर्शन करून दमलोय, म्हणून कदाचित ह्या लहानांच्या रूपात बाप्पाच आले आम्हाला दर्शन करून द्यायला. थोडा अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्स होता, त्यामुळे आम्ही थोडा हॅप्पी होतो.
एकदम अशी विंटेज वाईब आहे इथे. मध्येच गल्ली आहेत, मध्येच एकदम असं जुन्या त्या ज्या 1+1 चाळी असतात त्या आहेत, मध्येच टॉवर आहेत. कसं मस्त छान वाटतंय बघून.
सगळे गणपती करून आता घरी जायचा विचार होता. सँडहर्स्ट रोडला पोहोचलेलो, पण बाप्पा बोलतोय की नाही नाही नाही, आम्हाला तर डोंगरीचा राजा दिसला. मला तर लोकेशन पण माहीत नव्हतं त्याचं, पण आता दिसलंय तर आपण पहिले दर्शन करून घेऊया.
मी डोंगरीच्या गणपतीचं नाव ऐकून होती, पण मला एक्झॅक्ट लोकेशन माहीत नव्हतं. सँडहर्स्ट रोड रेल्वे स्टेशनपासून डोंगरीचा राजा जवळच आहे. आम्ही गेलो तेव्हा बाप्पाची आरती चालू होती आणि ते ऐकून पूर्ण दिवसाचा थकवा निघून गेला. म्हणजे एकदम परफेक्ट न ठरवता दिवसाचा शेवट झाला आहे. Thanks to Bappa.
10 वाजलेत आणि आता फायनली आपण घरी पोहोचतोय. सकाळी 9 वाजल्यापासून आपण गणपती दर्शन चालू केलं होतं आणि आता शांतपणे मन भरलंय. मन नाही भरलं ॲक्च्युली, कारण की 90%च गणपती कवर केलेत आपण. लालबागचा राजा नाही केला. अजून बरेच असे आहेत मंडळ ज्यांची छान छान असतात, पण आपण नाही एवढं कवर करता आलं. ठीक आहे, पण नाईट शिफ्ट पण आहे माझी, त्याच्यामुळे पटापट आता जाऊन I hope so जेवढं मला फिरायला शक्ती आली तेवढं आता मला नाईट शिफ्टला पण जागं राहायला शक्ती येऊ दे. Till then bye, see you in next.
कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता बाप्पा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा.